News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
अखिलेश यादव यांच्या संकल्पनेतून शेकाप नेते प्रीतमदादा म्हात्रे वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा जल्लोषात संपन्न. शिवसंघर्ष प्रतिष्ठानतर्फे हळदी कुंकू खेळ पैठणीचा लकी ड्रॉ स्पर्धेत महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. हळदी कुंकू समारंभ, खेळ पैठणीचा लकी ड्रॉ व विविध खेळाच्या स्पर्धांचे आयोजन शिवसंघर्ष प्रतिष्ठानतर्फे करत अनेक लोकउपयोगी उपक्रम राबविले. स्पर्धेत सुप्त गुणांना महिलांनी सुंदर प्रदर्शित केले. अगदी दिमाखदार अशा सुंदर रोषणाईत सोहळ्यामध्ये शेका पक्षाचे नेते प्रीतमदादा म्हात्रे हे आपल्या धर्मपत्नी ममताताई सोबत उपस्थित होते. महिलांना सन्मान, सत्कार, पारितोषिक व भेटवस्तू देऊन त्यांना प्रोत्साहित केले. तसेच अखिलेशदादा यादव यांच्या कार्याचे कौतुक करून त्यांच्यासोबत आपण सर्वांनी उभे राहून भविष्यातील सामाजिक व राजकीय वाटचालीसाठी एकमेकांना साथ देत उलवे शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्न करू, असे प्रीतमदादा यांनी अखिलेश यादव यांना पाठीवर प्रेमाची थाप थोपटत सांगितले.
बोलायचंय काहीतरी माझ्यासाठी छानपैकी.
अरे, माझ्या बायकोने पंचवीस वर्षानंतर I love बोलली.
I love you. Reply they. Reply they.
I love you.
अहो.
हा, निघतोय निघतोय.
थांबा थांबा. I love you.
कुठे आहे?
I love you.
अरे.
I love you.
अरे, काय भानगड आहे?
कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या सर्व मान्यवरांनी यावेळी जेवणाचा आस्वाद घेत अखिलेश यादव यांच्या नियोजनबद्ध कार्यक्रमाच्या आयोजनाचे विशेष कौतुक करत भविष्यातील त्यांच्या राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
दादा, तुम्हाला पहिलं मी वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा देतो. मागे काहीतरी पाठीमागा घडलं, पण पुढचं इलेक्शन किंवा आता ग्रामपंचायत किंवा काही लागेल त्यासाठी आम्ही हंड्रेड पर्सेंट देणार आहोत. कुठं काहीतरी आम्ही कमी पडलो, पण आता ह्याच्या पुढे आम्ही कमी पडणार नाही. कसं हे आमच्या हक्काचे आमदार आहेत. आमदार असून असून रात्री बारा एक दोन लाख तरी फोन उचलतात आणि आपल्यासाठी नाही तर नागरिक कुठलाही असेल ते शंभर टक्के मदत करतील एवढं तुम्हाला शब्द देतो. आणि दादाला एक छोटस गिफ्ट दिलं, त्याच्यामध्ये एटीन कॅरेट गोल्ड मिक्स करून ते पेंटिंग बनवलेलं आहे सोलापूरवरून. त्याला पण मनापासून धन्यवाद. असं सुंदर पेंटिंग काढलेलं आहे त्याने.
बार दिन ये आए, बार ये गाए, हजारों साल ये मेरी है.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
सोबत मग पैठणीचा कार्यक्रम, इतर अनेक प्रकारची बक्षिसं, त्याच्यात पैठण्या आणि नुसती पैठणी नावाला नाही तर शंभर दीड दीडशे पैठण्या या त्यांनी ठेवल्या आहेत आणि खरोखर ते त्यांनी मनाने केले. त्यामुळे आज प्रतिसाद तुम्ही बघताय की मला वाटतं या सगळ्या आजूबाजूच्या सेक्टरच्या सगळ्या महिला भगिनी आज इकडे आहेत आणि त्याने नुसतं महिला बोलवून इथे दोन तीन तास कार्यक्रम देऊन नाही तर त्यांना इथून जेवून त्यांना घरी पाठवणार, म्हणजे घरी पुन्हा काही करायला नको, या अशा पूर्णत्वास नेणाऱ्या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलं. मी मनापासून आणि त्याचं एक माध्यम म्हणजे माझ्या वाढदिवसाचं औचित्य त्यांनी साधलंय. खरोखर मी मनापासून माझ्या मित्राला आणि माझ्या सहकार्याला धन्यवाद देतो की असंच चांगलं काम इथून पुढे करत राहा, नक्कीच त्याचं फळ एक दिवशी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला वाटतं हे कार्यक्रम एक त्याची एक नेहमी वेगळी भेट असते.
नगरीमधील वाढदिवसानिमित्ताने आम्ही हल्दी कुंकुम, खेळ पैठणी, लकी ड्रॉ, लेडीजसाठी लेडीजसाठी बरेच प्रोत्साहनासाठी आम्ही इथं गेम केलेले आहेत आणि हल्दी कुंकुम, खास करून हल्दी कुंकुम प्रोग्राम आणि दादाचं केक कटिंग पण इथंच केलं. दादाने इथं आम्हाला येऊन मान दिलेत. दादाचं मोठेपणा आहेत की एवढं आम्हाला सपोर्ट करतात आणि त्या सपोर्टामुळे, त्या हिमतीने आम्ही इथं सगळा कार्यक्रम, एवढा मोठा कार्यक्रम आम्ही करतोय. दादाचं मला एवढं एवढंच बोलायचं आहे की दादा, असं तुमचा हात माझ्या पाठीशी असू द्या. Ulwe नगरीमध्ये नक्की मी काय ना काय ना काय ना काय नवीन नवीन कार्यक्रम करतच राहील. दादा आमदार आहेत का ते जनतेसाठी कामं करतात. इथं आमदार सुद्धा जे कामं करत नाही ते दादा स्वतः ग्राउंड लेवलवरती येऊन सर्वे करून, ते माहिती घेऊन आणि सिडकोमध्ये लढून ते सगळे कामं काढून घेत आहेत आणि लोकांसाठी समोर आणतायत. म्हणून हे दादा खरंच आमदार आहेत. ते टॅग लावून फिरणार त्यांनी काय उद्देश नाहीये. दादा आमदार आहेत जनतेसाठी आणि राहणार आणि पुढे पण राहणार.